नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबई शहरातून उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा निर्णय. ठाकरेंनी अखेर दिल्लीलाही झुकवलं. मुंबईत उद्धव ठाकरे नेमका काय घेतलाय त्यांनी मोठा निर्णय, बघूया. शिंदेसह भाजपलाही फोडलाय घाम. ठाकरेंच्या शिवसेनेत होत असलेल्या या प्रवेशामुळे नेमक्या काय घडत आहेत घडामोडी, मित्रांनो पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणूया उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मातोश्रीवरती जल्लोष. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई म्हणजेच ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच मुंबई. मुंबईत ठाकरेंशिवाय कोणाचाही पत्ता चालत नाही असे एकेकाळी नव्हे तर गेल्या 30 वर्षापासून मुंबईत हेच ब्रीदवाक्य सध्या बोलले जात आहे. आणि तीच महानगरपालिका शिवसैनिकांच्या बळावरती, मराठी माणसांच्या बळावरती उद्धव ठाकरे आपल्या स्वतःकडे खेचण्यासाठी कामाला लागलेत. आणि यातूनच आता नवीन एक युक्ती सध्या उद्धव ठाकरेंनी आपल्या नेत्यांच्या बैठकीत ठेवली, ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढणार आणि हे घोषवाक्य झालं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाले प्रवेश सुरू. मुंबईच्या जवळजवळ 227 वॉर्डांमधून उद्धव ठाकरे आपले उमेदवार उभे करत असतील तर आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये भाजपसह शिंदे गटाचे नेते देखील आता मातोश्रीवर रांग लागू लागले आहेत. कारण की त्यांनाही माहीत आहे मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंशिवाय पुढे कोणालाही जात नाही. याचमुळे भाजपचे बहुतांश नेते आता ठाकरेंच्या गळा लागतायत. याचमुळे आगामी काळात मुंबईत प्रवेश होतील, परंतु त्याहीपेक्षा दुसरा मोठा महत्त्वाचा निर्णय आता उद्धव ठाकरे घेत आहेत, तो म्हणजे भाजपला शिंदेला बाजूला सारून, काँग्रेसलाही बाजूला सारून उद्धव ठाकरे आपले बंधू राज ठाकरे यांना सोबत घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन अध्याय लिहिण्याच्या तयारीमध्ये आहेत. मराठी अस्मिता जोपासण्यासाठी, मराठी मतं एक गट्टा महाराष्ट्रामध्ये राहण्यासाठी आता उद्धव ठाकरेंसह राज ठाकरे यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावून मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी सर्वतोपरी तयारी सुरू केल्याचं सध्या बोललं जात आहे. पडद्याच्या मागे या मोठ्या घडामोडी घडत आहेत आणि त्याच्यासाठी आता उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्यामागे सर्वात मोठं एक युक्ती रचली जात आहे. याचमुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात मुंबई महापालिकेनंतर खूप मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, याबद्दल काय आहेत आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे मुंबई मनपा जिंकतील, प्रतिक्रिया द्या.